आता राजकीय विश्वातली एक मोठी बातमी. ठाणे महापालिकेमध्ये ठाकरे आणि मनसे एकत्र लढणार असं विधान केलेलं आहे संजय राऊतांनी. खासदार संजय राऊतांनी आजच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये प्रथमच या संदर्भातली थेट घोषणा केली आहे. ठाण्यामध्ये ठाकरे ठिकऱ्या उडवतील असाही इशारा त्यांनी दिलाय. दोन भाऊ एकत्र लढतील तेव्हा ताकद दिसेल असंही राऊत म्हणाले. भाजपच्या अब की बार 70 लाही राऊतांनी प्रत्युत्तर दिलंय. दोन भावांचं अब की बार 75 असं संजय राऊतांनी प्रत्युत्तर दिलंय. खासदार संजय राऊतांनी अब की बार 75 असं म्हणत शिंदेच्या शिवसेनेला आणि त्यासोबतच भाजपला एक प्रकारे आव्हानच दिलंय.
आम्ही आणि मनसे ठाण्यामध्ये लढणार आणि सत्तेवर येणार. आमचाही नारा 75 पार आहे. बोला,
राष्ट्रवादी सोबत असणार महाविकास आघाडी?
काय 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 काय
आमचाही नारा 75 पार.
ते म्हणतात 70 पार, भाजप
आमचा 75,
5 जास्त जागा आहेत का?
आमचा 75. अहो दोन ठाकरे आहेत ना, दोन ठाकरे सप्पे भारी.
नाही, पण सोबत राष्ट्रवादी आव्हाड पण असणार का सोबत? कारण
बघा, ह्याच्यावर चर्चा होत राहील. हा सोबत आहे का, तो सोबत आहे का. या क्षणी दोन ठाकरे करणार सगळ्यांच्या ठिकऱ्या.
दरम्यान ठाण्याचे भाजप आमदार Sanjay Kelkar यांनी यावर प्रतिक्रिया दिली आहे. राऊत जे बोलतात त्याचं नेहमी उलट होतं असं केळकर म्हणाले. तर आम्ही ठाकरे बंधूंना कमी लेखत नाही, पण जनतेच्या आशीर्वाद आणि कामावर आम्ही जिंकून येतो असंही Sanjay Kelkar म्हणाले. त्यांच्याशी बातचीत केलेली आमचे प्रतिनिधी वेदांत नेब यांनी.
आपल्यासोबत भाजपचे आमदार Sanjay Kelkar आहेत. चप्पा चप्पा भाजपा अशा प्रकारचे पोस्टर्स आज लागलेले आहेत. पदाधिकारी असं म्हणतात की भाजप आपकी बार 70 पार ठाणे महापालिकेमध्ये, तर दुसरीकडे आता ठाकरे बंधू एकत्र येणार असं संजय राऊत म्हणतात. कसं या सगळ्याकडे तुम्ही बघताय?
चप्पा चप्पा भाजपा ही फार जुनी गोष्ट आहे आमची आणि देशभरातली आहे. ज्यावेळेला भारतीय जनता पार्टीने बूथ लेवलपर्यंत पोहोचण्याचा ज्यावेळेला काम सुरू केलं तर प्रत्येक गल्लीमध्ये, प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक पाड्यावर भाजप पोचली पाहिजे आणि या हेतूने चप्पा चप्पा भाजपा ही आमची भूमिका आहे.
निवडणूक लढवताना शिंदेची शिवसेना सोबत असणार का ठाण्यामध्ये?
ती त्यावेळेला योग्य वेळेला निर्णय होईल.
90 दिवस बाकी जवळपास जर आपण बघितलं.
हा निर्णय तर होऊ शकतो ना, त्याच्यामध्ये तो काही भाग नाही. पण आज जी भूमिका कार्यकर्त्यांनी व्यक्त केलेली आहे ती आज समोर येते आहे.
बरं, आता त्यावर संजय राऊत असं म्हणतायत की ठाण्यामध्ये ठाकरे बंधू म्हणजे ठाकरेंची शिवसेना आणि मनसे एकत्र निवडणूक लढतील आणि जर भाजप म्हणत असेल 70 पार तर आम्ही 75 पार जाऊ.
संजय राऊत रोज नवीन नवीन घोषणा करतच असतात.
विधानसभेलाही त्यांनी घोषणा केल्या होत्या. सगळ्या निवडणुकीमध्ये ते जे बोलतात त्याच्या नेमकं उलटं होत असतं आणि त्याच्यामुळे त्यांनी असं बोलत राहो, असं बोलण्याकरता त्यांना आम्ही शुभेच्छा देतो.
पण आव्हान आहे भाजपसमोर, जर ठाकरे बंधू ठाण्यामध्ये एकत्र आले तर ते असं म्हणतात की ठाकरे सत्ताधाऱ्यांच्या ठिकऱ्या उडवतील.
बघा, आम्ही कधीही कुठलंही निवडणूक असो तर कोणालाही कमी लेखून चालत नाही किंवा कोणालाही अंडर एस्टिमेट करून चालत नाही. आपल्या कामावर, कार्यकर्त्यांच्या शक्तीवर, जनतेच्या आशीर्वादावर आपल्याला पुढे जायचं असतं आणि त्याच्यामुळे आम्ही त्या दृष्टीने निश्चितपणे पुढे जाऊ.
जरीही कार्यकर्ते पदाधिकारी भाजपचे उत्साही आहेत, मात्र जो निर्णय आहे तो योग्य वेळेला योग्य नेते हे घेतील. कॅमेरामन विनय राजभर समेत वेदांत ने.